नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवरती, ज्याचं नाव आहे Pushpa's kitchen. तर मैत्रिणींनो, हा जो आजचा व्लॉग आहे तो उज्जैनमधील आहे. उज्जैनमध्ये आम्ही महाकालेश्वर मंदिरामध्ये दर्शन घेतले आणि ज्यावेळी आम्ही आर्मी क्वार्टर्स सोडून आलो तर त्यावेळेस एक नाईट आम्ही उज्जैनमध्ये राहिलो होतो. तर तेथीलच व्लॉग जो आहे तो मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती जर का नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. उज्जैनमध्ये पोहोचता पोहोचता आम्हाला संध्याकाळ झाली होती आणि हा जो व्लॉग आहे संध्याकाळचाच आहे. तर आम्ही रूम घेऊन रूमवरती सामान वगैरे ठेवून फ्रेश होऊन आता दर्शनासाठी निघालेले आहोत. इकडे बघू शकता मैत्रिणींनो, तर हे मंदिराकडे जाण्यासाठी जे मेन गेट आहे ते आहे. इथे तुम्हाला ऑटो वगैरे भेटतील, कारण इथून मंदिरामध्ये जाण्यासाठी थोडंसं अंतर भरपूर आहे आणि चालत नाही एवढ्या लांब जाऊ शकत, तर ऑटो वगैरे करून तिकडे जाऊ शकतो. तर पुढे बघालच इथून मंदिरापर्यंतचा जो संध्याकाळचा व्ह्यू आहे तो सगळीकडे लाईटिंगच्या रोशनीमध्ये इतकं छान उज्जैन दिसत होतं ना, खूप छान दिसत होतं. तर थोड्या अंतरावरती गेल्याच्या नंतर आम्हीसुद्धा ऑटोनी गेलेले आहोत, कारण खूप लांब होतं चालायला. तर आता आम्ही इथे मंदिराच्या आवारामध्ये पोहोचलेले आहोत. इथून अजून थोडं चालावं लागतं, मंदिर समोरच आहे. इकडे आम्ही सगळ्यात अगोदर जे महाकाल बाबांचं नाव आहे ते कपाळावरती काढून घेतलं, छान वाटत होतं. तर इकडे बघू शकता सगळ्यांनीच आम्ही ते काढलेलं आहे. आणि इथून पुढे आता मंदिराकडे जाण्याचा जो रोड आहे तो सुरू होतो आणि संध्याकाळचा व्ह्यू इतका छान वाटत होता, सगळीकडे लाइटिंग वगैरे खूप छान इथे होतं. तर इकडे बघू शकता आम्ही मंदिराकडे जाण्यासाठी आता सुरुवात केलेली आहे आणि हा मंदिराच्या बाहेरील परिसर आहे, खूप छान आहे. आजूबाजूचा जो परिसर आहे आणि जिथून आपण मंदिराकडे जाण्याची एंट्री करतो तिथे सुद्धा. तर इकडे बघू शकता थोड्याच अंतरावरती आता मंदिर आलेलं आहे. बाहेरून तर बघू शकता, तर भरपूर लोकांची गर्दी होती महाकालेश्वर बाबांचं दर्शन करण्यासाठी. तर म्हटलं जातं की 12 ज्योतिर्लिंगापैकी उज्जैनमधील महाकालेश्वर हे एक ज्योतिर्लिंग आहे. तर मैत्रिणींनो, इथे बाहेर प्रसाद वगैरे भेटतो मंदिरामध्ये घेऊन जाण्यासाठी. तर आम्ही प्रसाद वगैरे घेतला आणि इथून आत मंदिरामध्ये जाण्यासाठी एंट्री होते.
हे जे गेट आहे इथे 250 रुपये देऊन एका माणसाचं तिकीट काढावं लागतं आणि इथून मंदिरामध्ये आत सोडतात. आणि ही VIP line आहे. तिकीट काढल्यामुळे थोडंसं लवकर आतमध्ये जाता येतं, गर्दी नसते. आणि बाहेरून सुद्धा एक लाईन आहे, तिकडून वेळ लागतो. आम्हाला काय तिकीट काढायची गरज लागली नाही, कारण फौजी साहेबांचं जे कार्ड आहे ते दाखवून आम्ही आतमध्ये आलेले आहोत. आणि ते मंदिराचा जो व्ह्यू आहे तो थोडा थोडा दिसतो, बघू शकता. तर आता आपण फायनली मंदिरामध्ये पोहोचलेलो आहोत. तर मैत्रिणींनो, इकडे बघू शकता जी VIP line होती, आम्ही ज्या लाईननं आलेलो आहोत ती ही आहे आणि बाहेरून ज्या लाईन आहेत त्या या पलीकडच्या आहेत. तिकडे सुद्धा बघू शकता किती गर्दी आहे दर्शन घेण्यासाठी. आणि इकडून एकदम समोरून दर्शन होतं, जिथून आपण तिकीट घेऊन किंवा ज्याचं कार्ड वगैरे असेल तर त्यांना आतमध्ये सोडलं जातं. मैत्रिणींनो, तर इकडे समोर बघू शकता स्क्रीनवरती सुद्धा तुम्हाला जे महाकालेश्वर बाबांचं ज्योतिर्लिंग आहे ते दिसेल. आणि मी थोडासा लांबून आतील मंदिरातील सुद्धा व्ह्यू घेतलेला आहे, कारण पुढे मोबाईल अलाउड नाही. तर इकडे दर्शन वगैरे करून आम्ही आता बाहेर पडलेले आहोत. खूप छान दर्शन झालं महाकाल बाबांचं. तर इकडे श्री सिद्धिविनायक मंदिरसुद्धा आहे आपल्या बाप्पांचं. तर इकडे सुद्धा आम्ही दर्शनासाठी आलेले आहोत. बघू शकता इकडे सुद्धा भरपूर गर्दी होती आणि जे हातामध्ये धागा बांधला जातो ते सर्वजण बांधून घेतात, इथे चांगलं असतं. तर इथे आम्ही सुद्धा हातामध्ये धागा बांधून घेतला आणि आपल्या बाप्पांचं सुद्धा दर्शन केलं. इथून पुढे थोड्याशा अंतरावरती गेल्याच्या नंतर जे ओंकारेश्वर मंदिर आहे ते सुद्धा इथेच आहे. तर इकडे बाप्पांचं दर्शन वगैरे करून आम्ही ओंकारेश्वर मंदिरामध्ये पोहोचलेले आहोत. बघू शकता इथे सुद्धा ज्योतिर्लिंग आहे आणि इथे सुद्धा खूप गर्दी होती आणि खूप छान हे प्राचीन काळातील मंदिर आहे. तर मैत्रिणींनो, आम्ही इथे ओंकारेश्वर मंदिरामध्ये सुद्धा दर्शन घेतलं. आमचं इथे सुद्धा खूप छान दर्शन झालं. इथे कॉईन्ससुद्धा भेटतात. तर ते जे कॉईन्स आहेत ते लाल कपड्यामध्ये बांधून आपण आपले जिथे पैसे वगैरे घरी ठेवत असतो, एक लॉकर किंवा एक तिजोरी असते तिथं, तर ते लाल कपड्यामध्ये बांधून ठेवायचं असतं असं त्या पुजाऱ्यांनी आम्हाला सांगितलं होतं. तर ते कॉईन्ससुद्धा आम्ही घेतले आणि नंतर दर्शन वगैरे करून बाहेर आलेले आहोत. बघू शकता किती छान मंदिराचं जे बाहेर आहे तो लुक प्रत्येक 5 मिनिटाला चेंज होत होता आणि प्रत्येक 5 मिनिटांनंतर एक कलर येत होता, छान वाटत होतं.
मंदिराच्या बाहेर आम्ही फोटोज वगैरे काढले आणि आता इकडे मंदिराच्या बॅक साईडला कॉरिडोर आहे आणि तिथे बघण्यासाठी खूप छान आहे. तर तिकडेच आता आम्ही निघालेले आहोत. तर मैत्रिणींनो, मध्य प्रदेशमधील हे महाकाल बाबांचं उज्जैन या गावामध्ये खूप प्राचीन मंदिर आहे आणि म्हटलं जातं 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे आणि जीवनात येऊन एकदा उज्जैनमध्ये महाकाल बाबांचं दर्शन हे घ्यायलाच पाहिजे असं म्हटलं जातं. तर खूप छान आमचं दर्शन इथे झालेलं आहे आणि आता आम्ही कॉरिडोरमध्ये आलेले आहोत. तर इकडे बघू शकता ज्या शिवकालीन मूर्त्या आहेत त्यांचे देखावे तुम्हाला इथे बघायला भेटतील. तर बघू शकता किती छान असे देखावे आहेत आणि महाकाल बाबांचं जे एकमात्र मंदिर आहे ते दक्षिणमुखी ज्योतिर्लिंग आहे आणि इथे भस्म आरती केली जाते. तर सकाळी पहाटे 4 नंतर ही आरती सुरू होते आणि सकाळी 10, 10:30ला पण आरती असते आणि दुपारीसुद्धा आरती असते आणि 6:30लासुद्धा आरती असते. तर या दिवसातून 4 ते 5 आरत्या इथे होतात. आणि जी सकाळी 4 वाजता भस्म आरती होते त्याच्यासाठी अगोदरच बुकिंग करावं लागतं, तरच ती आरती भेटते. तर इकडे कॉरिडॉरमध्ये बघू शकता समुद्र मंथनाचा जो देखावा आहे तो सुद्धा इथे आहे आणि हे जे सगळे देखावे आहेत हे शिवकालीन आहेत आणि खूप छान असे देखावे इथे आहेत. आणि जो मेन लाईटांचा प्रकाश आणि लाइटिंग इतकं आहे, खूप छान वाटतं संध्याकाळी इथे दर्शन करण्यासाठी. तर मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा कधी याल उज्जैनला तर संध्याकाळी एक नाईट इथे राहूनच दर्शन घ्या. मंदिर आणि मंदिराच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो लाईटीच्या प्रकाशातून एकदम खरंच खूप झळकतो आणि असा व्ह्यू बघायला भेटणं म्हणजे भाग्यच आहे. तर आमचं महाकालेश्वर बाबांचं जे दर्शन आहे ते खूप छान झालेलं आहे. तर हा होता उज्जैनमधील छान असा भोलेनाथ महाकालेश्वर मंदिरामधील दर्शनाचा आणि कॉरिडोरचा व्ह्यू. तर तो तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून आभार.